जॉईन करण्यासाठी. तर आपला आजचा प्रश्न आहे, तर आपण खाली पोल दिलेला आहे आणि त्या पोलवरती तुम्ही नक्की वोट करा. सगळ्यांचा दुपारची वेळ आहे आणि जेवण बिवण झालं की नाही हे कमेंट करून नक्की सांगा. कसे आहात सगळेजण? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतोय आपण. थंडी लागते जाम जोरात. तुमचं जेवण झालं का?
जेवण झालं का? हं? जेवण झालं? जेवण झालं का? हं? जेवण झालं?
झालं. ओढही लागली भक्तांच्या मनात. नमस्कार नमस्कार मंडळी, आपण दुपारच्या वेळेत लाईव्ह आलेलो आहोत आणि आताचा प्रश्न असा होता आपला की तुमचं जेवण झालं का? जर झालं असेल तर हो म्हणून कमेंट करा आणि नसेल झालं तर नाही म्हणून वोट करा. वेळ असेल तर वेळ म्हणून आहे म्हणून आणि आत्ता बसतो जेवायला म्हणून तर तसं असे 4 वोट आपण ठेवलेले आहेत. तर कसे आहात सगळेजण? दुपारचं जेवण तुमचं झालं का हे कमेंट करून नक्की सांगा. आपण आपल्या चॅनलवरती नवीन नवीन प्रेक्षक मंडळींसाठी लाईव्ह येत असतो. चॅनलवरती आपल्या नवीन नवीन प्रेक्षक मंडळींनी यावं आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, जेणेकरून आपण त्यांना नवीन नवीन व्हिडिओचा आनंद देऊ, कोकणातल्या, मुंबईतल्या, शहरातल्या, गावातल्या, खेडोपाड्यातल्या. तर तुम्ही आत्ता कोण कोण लाईव्हला येत आहे हे आपण पाहतोय आणि जेवढी मंडळी लाईव्हला येतील त्या सगळ्यांनी, हां एक मिनिट, माझं कुरिअर आलं आहे.